शुभ सकाळ सर्वांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर चला, सकाळ सकाळचा व्हिडिओ. आज बनवायच्यात पोहे. पोह्यासाठी घेतल्यात मी हिरवी मिरची आणि कांदा आणि थोडेसे शेंगदाणे आणि आता बनवते मस्तपैकी मी पोहे. तर ह्या पोह्यासाठी जिरं गरम झालं, हे ते मोहरीचं तेल, हा मोहरीचं तेल मस्त कडलेलं आहे बघा, छान गरम झालं आहे. तर आता मी ह्या टाकून घेते जिरं, कांदा, हिरवी मिरची. मस्तपैकी बनवते बघा पोहे आता. तर मग म्हणलं आज सकाळ, आज शुक्रवार आहे, काल उपास होता. आज सकाळ सकाळ उठली तर पोटच मोकळं मोकळं झालं फार, म्हणजे लयच कसं तरी होत होतं. <laughs> त्याच्यामुळं म्हणलं आज सकाळ सकाळ मस्त पोहेच बनवत आणि पोहेच खावत. हा, तर रोहनचं पण होते डिमांड, मम्मी पोहे बनाले, मम्मी पोहे बनव. म्हणलं चला पोहेच बनवावं. माझी पण इच्छा झाली खायची, कारण लय दिवस झालते ना पोहे बनवलेले. आलतं बघा आपल्या एकदा व्हिडिओ पोहे बनवलेला. हा, त्याच्यानंतर आजच बनवायला लागलेली मी सुद्धा. ते काय चाललंय पोहे बनवायचं. आता शेंगदाणे पण टाकून घेते, म्हणजे ते संगच होत्याल ते सुद्धा. हा का. मस्तपैकी चाललेले आहेत पोहे बनवायचे. आणि टायमिंग आहे किती काय सांगू का? ऋषी, किती वाजल्यात रे? टाइम टाइम कितना झालाय? टाइम कितना हो रहा है? दाखव इकडं, फोन आण, फोन आण. सकाळ सकाळचं मला पण नाही माहिती, कारण रोहन 5:30, 5:45, 6, 6:15 वाजता येतो रोहन. हो का? एवढं वाजल्यात, 7 वाजून 30 मिनटं झालेली आहेत. रोहनचा फोटो बघा भैया, हा का रोहनचा फोटो? 7:30 वाजल्यात, बरोबर 7:30. तर आता स्टार्टिंग सुरुवात केलेली आहे. असा.
हळदी आणि नमक. बस. नमक पण जास्त नसतं खायचं, शरीराला चांगलं नसतं नमक. आणि कमी पण नाही, म्हणजे आपलं लिमिटमध्ये. आणि आता हे असं मस्तपैकी छान घेते पोहे टाकून. हा, जरा हलवते ना पोह्यांना असं. हे काय असे हलवले ना म्हणजे मग मोकळे छान होते. हे कामच आहे. सकाळ सुरुवात झाली माझी, सुरुवात कवाच घेतलं बघा टाकून. आता दिवसभराचं किती येतं आहे किती नाही काय माहिती नाही मला. तर स्किप नाही केलेला बरं का अजिबात, असंच चालू आहे, तुम्ही बघताय पण. पण आता जरा हलवून घ्यायचं आहे मला. हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, सकाळ सकाळ चाललेलं आहे माझं सुद्धा काम. उठल्या उठल्या उठली म्हणजे मी सहा तवाच उठली सकाळ सकाळ पहाटच 6, 5:30 5:45 वाजता. रोहन आलाय 6:15 वाजता. आणि मग आता म्हणलं चला पोहे बनवत नाश्त्याला पोरांना पण आणि मला पण, मला पण खाऊ वाटले होते. हा, तर या तुम्ही पण पोहे खायला मस्तपैकी छान छान. तर चला दाखवते पोहेचा फायनली पोहे कसे झाले ते बघू आपण. तर हे बघा मस्तपैकी असा पोहे झाल्यात का नाही अगं वया, या का छान छान कसे झाल्यात, अगदी मस्तपैकी झाल्यात. या का या तर मग पटकन खायला सकाळ सकाळचा नाश्ता आणि संग चहा सुद्धा आहे बरं का. हा, पातीला जळलं परवा मला घासावं लागतात भांडी, मला भांडी घासावं लागतात. त्या ऋषीला सांगितलं सिल्वरचं पातीला घेत जा रे चहा बनवायला. तर चला आता मस्तपैकी पोहे ह्याच्यात घेते. तर चला हे बघा असे मस्त पोहे तयार केलेत बरं का. हां, हे का, आणि चहा पण गाळून घेते मी. चाय चाय पोरांना देते ना, म्हणजे त्यांचं पण टेन्शन म्हटलं दुपारपर्यंत टेन्शन नाही हो. मग एकदा त्यांचं खाल्लं झालं ना की मग दुपारपर्यंत टेन्शन नसतं त्याच्यामुळं. आणि ह्या काय चहा, या सगळ्यांनी चहा प्यायला, अद्रकवाली चाय. अरे अद्रक नाही टाकली का पोराने? आज ऋषीने बनवलाय चहा, नाही टाकली बघा. धर मग पोहे घेऊन जा.
चल बाई, आता मला जावं लागेल. या सगळ्यांनी हा का असं मस्तपैकी चहा आणि थांबा, मला फोटो काढू द्यायचा. चहा पोह्याचा गरमागरम नाश्ता या करायला. तुम्हाला माहिती आहे का, आता असं घेऊन जायचं आहे का? कसं आहे, लई येड आहे. मला आहे ना तिथं घेऊन ये म्हणते आज. म्हणजे किती पोरांचं हे आहे बघा. तर कसं चालवलंय मी बघितलं ना, म्हणजे ते उठून सुद्धा येऊ शकत नाही त्या रूममधनं ह्या रूममध्ये. हे का, हे का, हे का.
हाय, या पोहे खायला सगळे.
किती नाटक आहेत. फोन चालू आहे ना. हे कसं आणलंय बघ मी हो.
मस्त आहे.
देख कि मम्मी क्यों परेशान होगा, बुला लेती.
नीचे दे दे.
देख.
वो लिंबू, हे निंबू निचोड रखे है ना, आणि त्यात ते साबत निंबू आहे, तर मग ते हे पाहिजे.
ना, नीचे वो लाग रहा है ना, तो नीचे धरका.
दाखव, दाखव.
देख.
<laughs> खाली हे लागले तर ते म्हणते मला खालचं दे हे बारक. ह्या का कामावर आलाय रात्रपाळी करून.
ये पूछना, देखी मेरे हाथ पर भी लग गया.
इथं इथं झाड, हे इथं झाड. हा दाखव. लय पोरं बाई एवढी, ह्यांना हे पाहिजे ना स्वच्छता तर लय आखरीत लागते बघा. ए ए, तू बस इथं, चल बस इथं, बस बस बरं.
बसला मम्मी, एवढं सगळं मी खाणार आहे का?
हा खा, चहा पण आणते. हा का, एकाच इथं चाललाय नाश्ता आणि एकाच इथं चाललाय.
मस्त मस्त.
ह्यो तर ते जिम करू करूच बेजार झाला तसलं ते घरची देशी गावरान जिम, गावरा ना, जिम मध्ये नाही जात, घरी.
एकच नंबर.
घरीच एक्सरसाइज असते ह्याची. आणि हे अजिबात तसलं काय टेन्शन नाही, नो टेन्शन. <laughs> बाय कर दे.
बाय.
बाय कर दे.
बाय.
तर घ्या सगळ्यांनी काळजी, मस्तपैकी भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मी पण आता पोहे खाणार आहे, पोहे मी पण खाणार आहे. ह्याच्यातच घेऊ काय तर.